Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील कासा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पहाटे 4 वाजताच्या सुमारास चारोटी बाजारपेठ येथे अज्ञात चोरट्यांनी ATM machine फोडण्याचा प्रयत्न केला. गॅस कटरच्या सहाय्याने ATM machine फोडत असताना ATM मशीनला अचानक आग लागल्यामुळे चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. त्यात ATMमधील रोकड जळल्याची माहिती समोर येत आहे. हा सगळा प्रकार CCTVमध्ये दिसू नये म्हणून चोरट्यांनी CCTV कॅमेरावर कलर स्प्रेचा वापर केला असल्याचे समोर आले आहे. राष्ट्रीय बँक सुरक्षा रक्षक ठेवणे बंधनकारक असते, परंतु बँका पैसा वाचवण्याच्या नादात सुरक्षा रक्षक ठेवत नाही, असा सवाल नागरिक करीत आहेत. या सर्व घटनेचा पुढील तपास कासा पोलीस करीत आहेत. शैलेश तांबडा, राज्य प्रतिनिधी, पालघर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.